आम्ही आलोय आज नवी मुंबईतील सर्वात सुंदर असं गार्डन पाहायला. काय बसतेस काय? <laughs> बस मजा करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव nikhil sakpal. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी kokani Nikhil या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा हा ब्लॉग फॅमिली असणार आहे, म्हणजेच आजीसोबत असणार आहे. आजी आले मुंबईला आणि गावी बघा आजी बरीच अशी, म्हणजे गावी तिची फिरणं किंवा कामं चालू असतात. मुंबईला फक्त आराम आणि एकाच रूममध्ये बसून असते, कारण तिला एवढं काही समजत नाही बाहेरचं वगैरे कुठं जायला वगैरे. सो अशीच असते घरी. आणि मी सुद्धा बाहेर असतो, कामानिमित्त येऊन जाऊन असतो. बहीणसुद्धा असते, आईसुद्धा बघा टायमावर आली, नाम लिया और हाज शैतान नाही.
कशाला?
मम्मी हाजीर येतेस फिराय?
कुठे जा जातोस
चल तर फिरायला जाते तरी.
कुठे जाणार? अरे राम,
आई आले बघा मॉर्निंग करून. तर इकडं कोण आहे? पप्पाला आली, पेरणा आहे. तर आम्ही चाललोय फिरायला आईला घेऊन, कारण कंटाळली असेल. कंटाळली नाही कंटाळली, पण ती घरात एकटी एकटी बसून पाय बे धरती.
नाही काय
सो आज फिरायला चाललोय गार्डनला.
हे काय?
गार्डनला म्हणजे मी सुद्धा गेलो नाही बरेच वर्ष, सो आईला सुद्धा दाखवेन. आणि नवी मुंबईने त्या गार्डनला बराच असा खर्च केलेला आहे, म्हणजे वंडर पार्क आहे. म्हणजे पाच सहा वर्षापूर्वी गेलो, पण आत्ता त्या तेव्हाच्या वंडर पार्कमध्ये आणि आत्ताच्या वंडर पार्कमध्ये खूप असा फरक केलेला आहे बराच. सो नवी मुंबईतला फेमस असं गार्डन आहे, त्याचपैकी एक वंडर पार्क आहे, त्याच्यामध्ये जायचं आहे. आता आम्ही इथून रिक्षा करून चाललोय. तसा सीवूड स्टेशनवरून चालत पाच ते दहा मिनिटावर पण आहे, पण आता इथून परत स्टेशनला जाणार, तिथून ट्रेननी जाणार आणि परत तिथून मग आईला चालत. सो जास्त प्रवास थोडा हेक्टिक होईल, म्हणून आम्ही इथून डायरेक्ट रिक्षा केली. थोडी दहा मिनिटात रिक्षाने पोहोचू जुईनगरवरून सीवूडला. सीवूड आणि नेरूळच्या इथंच येतो तो वंडर पार्क. भारी आहे, संध्याकाळचा नजारा मस्त असतो, लाइटिंग वगैरे. अजून आतमध्ये एंट्री झाली आहे की नाही काय माहिती, जाऊन तिकीट काढायचे आहे. डेली भरपूर गर्दी असते, आता पण लाईन बघा केवढी आहे. मोस्टली संध्याकाळी पण असते, सकाळी पण असतो आणि संध्याकाळी पण असतो, पण संध्याकाळी जास्त गर्दी असते. बाबा इकडं अडल्टचे आहेत पन्नास रुपये आणि चिल्ड्रनचे आहेत चाळीस रुपये.
तिकीट काढलेलं आहे. तिकीट पर पर्सन पन्नास रुपये. चार पाच वर्षापूर्वी आलेलं ना तेव्हा तिकीट होता पस्तीस रुपये आणि आत्ता तिकीट वाढलंय पन्नास रुपये. पण व्हरायटी वाढल्या त्याच्यामध्ये, काय काय वाढल्यात ते आता बघायचं. ही लाईन कसली आहे? हा म्हणजे कुठल्या राईड? सगळ्या राईडला ही लाईन. अच्छा हा, ऍक्च्युअली नवी मुंबई महानगरपालिकेने खर्च केला या गार्डनला, बराच असा राईड्स वगैरे वाढवलाय. चांगला आहे लहान मुलांसाठी. आहे मम्मी काय बोलत होती माहितीये काय? गार्डनला काय कपल दाखवाय नेतेस काय आईला? <laughs> नाही, ऍक्च्युली या गार्डनला कपल्स वगैरे मोस्टली नसतात, फॅमिली गार्डन आहे हा. फॅमिली लोक किंवा बरीच अशी लहान मुलं सुद्धा खेळण्यासाठी येतात आणि संध्याकाळचं वातावरण आहे तर मस्तच दिसतंय. हा पाण्याचं सोय इथंच आता चालू होईल. एक साईडला राईड आहेत आणि ऍक्च्युली तिकडंच जास्त राईड झाल्यात. काय नव्हतं, मोकळं होतं पहिलं. आणि हे होतं अगोदर, मी इथे फोटोशूटला वगैरे आलेलो आहे. आहे बसतेस काय? <laughs> बस मजा करू. केवढा आहे तो? माझी माझी टरकते आई काय बसल? आईला जो एवढं जोरात फिरवलं तर वाट लागेल शाप, पण मजा येईल. आई इथं आहे, आई इकडं आहे. हे सगळे फक्त टीव्हीवर बघितलेलं, प्रत्यक्ष आज बघतो या राईड, आणि ते पण नवी मुंबईत. इकडं बघा आकाश पालना. याच्या तिकिटी काय आहेत काय माहिती, आहे तिकडे तिकिटी लिहिलेल्या. चालू झालंय.
हळूहळू ना लय उंच उंच जात. <laughs> आता हू करतायत, थोड्या वेळाने बघा सगळे घाबरलेले दिसतील. घाबरले घाबरले, टरकले टरकले, रडते रडते. ती ब्लॅक वाली रडते बघ. <laughs> हा हेच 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 ही बघा कुठे आहे कुठे आहे साव. हे बाई रडायला लागली. तोंड बघ तिचा, तोंड बघ, <laughs> तोंड बघ. इकडे आहे, कुठे गेली कुठे गेली? हा हा ये. <laughs> आता हे चालू झालंय हळूहळू बघा आता हसत हसत वर जातील आणि येताना रडत रडत येतील. रिॲक्शन केवढा वर जातोय तो. I I I फिरला गोल. रिॲक्शन रिॲक्शन कसला स्मूथ जातोय वर. आहे जाऊ काय मी? मी जाऊ? नको, मी नाही जाणार, चक्कर येऊन पडन मी. कसला स्मूथ जातोय वर. हा पण हा एक एकदम स्लो फिरतोय, पण बाकी बाकी काही काही ठिकाणी आहेत ना लय फास्ट फास्ट वाले असतात, जे बघतो ना टीव्ही मध्ये किंवा इंटरनॅशनल राईड्स असतात, लय फास्ट फास्ट वाले असतात. हा नॉर्मल आहे, ठीक आहे. ह्या सगळ्या राईडची किंमत पन्नास रुपयेच आहे, पण पर्सन पन्नास रुपये. एक दोन तीन. आणि तिकीट आता जिथं आम्ही एंट्री मारली ना तिथंच तिकीट काढायला लागते. तर हा आकाश पाळणा केवढा मोठा आहे, तरी माणसं असतात. संध्याकाळी ना अजून लाइटिंग वगैरे ना बघायला भारी भेटत इथं. आणि वरती ना, वरती ज्या बिल्डिंग डोंगर दिसतोय तो पारसिक हिल आहे. लय गार्डन तसं मोठं आहे. आलेलो ना पाच सहा वर्षापूर्वी तेव्हा एवढी गर्दी नसायची संध्याकाळी, म्हणजे असायचे पण जास्त नाही. आता ह्या राईड वगैरे झालेत ना त्याच्यामुळे भरपूर असं पब्लिक यायला लागलाय. कारण लहान मुलांना किंवा आता मी बघा आईला घेऊन आलो काहीतरी नवीन दाखवायला, सो आईच्या निमित्ताने मी सुद्धा आलो, काहीतरी वेगळं बघायला भेटलं ना.
रेल्वे लाईन, रेल्वेची पटरी अशी लय लांब लांब फिरत आणते. रेल्वेची लाईन आहे हे. इथं चालायला बनवलंय, पण काय भारी बनवलंय. प्रत्येक ठिकाणी असे चौका चौकात सिग्नल आहेत जे रोडला असतात तसे, आणि सेम रोड डांबरीकरणाचा. आता बघा सिग्नल चेंज होईल थोड्या वेळात. बघा त्या साईडला आला तर इथं लाल आहे ना, तिकडं ग्रीन आहे, म्हणजे ते खेळायला बरं आहे. हा
त्यांना विनंती आहे, आपल्या कुटुंबातील एकाच व्यक्तीने रांगेत उभे राहून एंट्री काउंटरचं तिकीट घ्यावे.
हा फक्त गार्डनच नाही तर इथे फूड झोन पण आहे, खाण्यासाठी पण आहे. त्या साईडला आहे, तर जायचं आहे. भारी वाटतं ना संध्याकाळचा नजारा. आता एक सात वाजता शो सुद्धा चालू होतो. कुठला आहे काय माहित नाही, पण इंटरेस्टिंग आहे, ज्या व्हिडिओजमध्ये वगैरे बघितलेला आहे. तो चालू होईल, तोपर्यंत थांबायला लागेल. एक सातचा आहे आणि एक सव्वा आठचा आहे. आणि बॅकग्राऊंडला मस्त गाणी लागलेत. हा इकडं आहे मेन्यू कार्ड आणि नाश्ता आहे सगळा, इडली पासून फ्राईड राईस पण आहे, सगळं व्हेज आहे, पण मेंदूवडा पण आहे. चहा आहे तीस रुपये, थोडं एक्सपेन्सिव्ह आहे पण खायला मागवलेला आहे. पावभाजी, आईने पण पावभाजी घेतली ना, आहे का चांगली आहे, टेस्ट आहे बघू. हम्म आहे. आणि इकडे शेजवान फ्राईड राईस मागवलेला आहे, व्हेज, सगळे इकडे व्हेजच भेटतं, सँडविच वगैरे पण असतात. इथे आहे ना सव्वा सात आणि सव्वा आठला लेझर शो असतात, खूप बघण्यासारखा असतो. सो आता चालू होईल. इकडे आता बघा बसायला जायचं आहे वरती, स्टेडियम टाईप आहे ना, पायऱ्या आहेत सगळीकडे बसायला वरती, खूप मजा येते बघायला. आणि ऑनलाईन बघितलेला मी, सो मजा येणार आहे बघायला. जिचं जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत तिला बरेच असे ठिकाणं फिरवायचे. गेल्या वर्षी आम्ही कुठे गेलेलो आठवण आहे, सो व्हिडिओ मार्फत ती आठवण तशीच ताजी राहते. महाबळेश्वरला गेलेलो तेव्हा पण तिला खूप मजा आलेली. काहीतरी वेगळं बघायला मिळतं. आणि आता म्हातारपणी सरतं आयुष्य असतं आणि जोपर्यंत आहे तोपर्यंत आनंदी राहायचं. एकदा माणूस आपल्यातून निघून गेला की त्याच्या आठवणीमध्ये रमत जातो आपण. मग तेव्हा ते क्षण का नाही एन्जॉय केले, का नाही हे आपण मिस करत जातो. हा तेव्हा माणूस गेल्यावरच आपल्याला माणसाची किंमत कळते. म्हणून जोपर्यंत माणूस आपल्यासोबत आहे तोपर्यंत त्या माणसाची काळजी आणि त्या माणसाला खुश खुश ठेवावं. ॲक्च्युली माझ्या आजो आजोबांनी म्हणजे दोन्ही आईच्या आजो आजोबां आजी आजोबांनी किंवा वडिलांच्या आई आजी आजोबांनी बरेच असे संस्कार दिले. तसेच ही आ आजीने माझं लहानपणी मला पोचलेलं आहे, म्हणजे काकांनी किंवा आजीने मला लहानपणी पोचलेलं आहे आणि चांगले मार्ग दिलेले आहेत आजी आजोबांनी, संस्कार दिलेले आहेत, बऱ्याच अशा जुन्या गोष्टी शिकवून ठेवलेल्या आहेत. आणि आता त्यांनी लहानपणी आम्हाला बरेच अशा फिरवलं. आता आपलं कर्तव्य आहे त्यांना फिरवायचं आणि ह्याच्यामध्ये मोठेपणा नव्हे तर एक व्हिडिओमार्फत मी चांगला संदेश देण्याचा प्रयत्न करतोय. आता हे संदेश तुम्ही घेणं किंवा न घेणं किंवा माझ्याबद्दल तुमच्या मनात काही दृष्टिकोन असणं हे मला माहीत नाही, पण माझ्याकडून जेवढं काही चांगलं कार्य किंवा चांगला संदेश देण्याचा मी प्रयत्न करेन. बराच असं पब्लिक येईल आता. अरे प्रेरणा आईला घेऊन गेली कुठं बघा. काही कंटाळलीच नाही ना? तर कार्यक्रम बघायचा आहे, नमान बघायचा, नमान. इथं नमान लागणार आहे. पाच मिनिटात शो चालू होईल. पब्लिक पूर्ण भरला. बरा आला, आम्ही लवकर आलो इथं, अर्धा तास झाला बसलोय. सगळा पब्लिक भरला इकडं आणि आम्ही इकडं बसलोय.
भारत पृथ्वी का वो भूभाग जिसको भारतवर्ष के नाम से जाना जाता था। इसका विस्तार आज के Afghanistan, Pakistan, Tibet, Nepal, Bhutan, Bangladesh, Burma, Vietnam, Cambodia, Malaysia, Java, Indonesia, Sumatra और मालदीव्स तक फैला हुआ था। यहाँ पर कई राजाओं ने राज किया, जिसमें से विक्रमादित्य, चंद्रगुप्त मौर्य, अशोक मौर्य, पोरस, पृथ्वीराज चौहान, हेमचंद्र विक्रमादित्य, महाराणा प्रताप और छत्रपति शिवाजी महाराज, जो कि अपनी वीरता के लिए जाने जाते हैं। जबकि मुगलों में बाबर, हुमायूं, अकबर, शाहजहां और औरंगजेब, जो मुगलिया सल्तनत के कट्टर सुल्तान थे।
आज से करीब चार सौ साल पहले जब उत्तर में मुगलिया सल्तनत, दक्षिण में पोर्तुगल और आदिल शाही की हुकूमत थी, तब एक भी हिंदू स्वतंत्र राज्य नहीं बचा था। आदिल शाही और मुगलों की क्रूरता हद से बढ़ गई थी। तभी महाराष्ट्र की धरती पर शाहजी और जीजाबाई के वीर पुत्र ने जन्म लिया।
घरी आलो पुन्हा. आई कसा वाटला?
चांगला वाटला.
मम्मी नाही ना आली?
नाही मग.
यायला पाहिजे होती ना, मजा आली असती ना.
हो. हं.
आम्ही मजा केली मम्मी. मम्मी ऐ मजा केली आम्ही. पावभाजी खाल्ली, फ्राईड राईस खाल्ला, जाम मजा आली. आणि तो गार्डन सकाळी सहा ते बारा असतो सकाळचा वेळ, आणि नंतरला संध्याकाळचा असतो चार ते रात्री नऊ दहा वाजेपर्यंत असतो. मजा असते, मजा आली ओव्हरऑल. आणि कसा वाटला आजचा हा फॅमिली व्हिडिओ अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असंच पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. आंब्याचा वाटा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. Bye bye.